मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय. पवार विरुद्ध पवार वातावरण पेटलेलं आहे. अजित पवार शरद पवारांच्या विरोधात शंभर टक्के त्या ठिकाणी बंड करण्यासाठी उठलेले आहेत आणि हे बंड इतकं साधं नाहीये. म्हणजे अजित पवार हे शरद पवारांच्या विरोधात, मग ते रोहित पवार असतील किंवा अजून दुसरे कुठलाही पवार असेल, पुतण्या असेल किंवा चुलता असेल किंवा भाऊ असेल, निवडणुका झाल्यानंतर मी तुमचं बघून घेईल आणि तुम्हाला जर नाही धडा शिकवला तर मी माझ्या मिशा काढीन. अरे, इथपर्यंत गावकीचं भावकीचं राजकारण गेलं. ज्या पवारांच्या वटवृक्षाखाली अजित पवार नावाचं त्या ठिकाणी दुसरं रोपटं फुललं, उमललं नाही, नुसतं फुललं, फळं आली, सगळी सत्ता संपत्ती सगळं काही मिळालं. त्याच पवारांसाठी एक पवार दुसऱ्या पवारांसाठी मिशा काढेपर्यंत मजल गेली. म्हणजे सत्तेसाठी, निवडणुकीसाठी आपण कुणावर टीका करतोय, कुणावर शिंतोडे उडवतोय. काल परवाच्या पोरांवर जर एवढे मोठे नेते जर अशी टीका टिप्पणी करत असतील, महाराष्ट्राने, तरुणांनी तुमच्या माझ्यासारख्या या नेत्यांचा आदर्श काय घ्यावा अशा तरुणाईंनी, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, रोहित पवार असेल किंवा नवीन कोण विजयेंद्र पवार आले असतील किंवा सुप्रिया सुळेंच्या मुलगी प्रचारामध्ये उतरली, सुप्रिया सुळेंची आई प्रचारामध्ये उतरल्या, शरद पवार साहेब स्वतः प्रचारामध्ये आहेत, राजेंद्र पवार असतील किंवा इतर अजित पवारांचीच भावंड जर विरोधात असतील तर मग अजित पवार इतके अस्वस्थ कशासाठी? आपल्या पत्नीच्या विजयासाठी का आता आम्हाला ईडीची आणि इतर यंत्रणेची इतकी भीती वाटती, इतकी भीती वाटती की कदाचित जर आम्ही नाही पवारांना विरोध केला तर देवेंद्र फडणवीस तिकडून आदेश देतात की काय, इतकी भीती मिशा काढेपर्यंत येते. ही काय साधी गोष्ट नाही. महाराष्ट्राचं राजकारण असं नव्हतं, महाराष्ट्राचं समाजकारण तर असं नाहीच, महाराष्ट्राची विचारधारा सुद्धा अशी नाही. स्मृतिशेष यशवंतराव चव्हाण साहेबांपासून मुख्यमंत्री पदावर असणारी माणसं, त्यांच्यानंतर राजकारणातली सगळी माणसं, अहो आत्ताच्या मुख्यमंत्री महोदयांपर्यंत प्रत्येक राजकारणी आपली आपली इमेज बाळगून आहे. ती चांगली असेल वाईट असेल, परंतु राज्याच्या प्रमुखाला इतक्या खालच्या थराला जाऊन असं बोलावं लागतं. एका पक्षाचा नेता म्हणजे आत्ता राष्ट्रवादीमध्ये जी काही फूट झाली आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी अजितदादांनी बरोबर यंत्रणेला हाताशी धरून पळवली, ती ते त्यांचं कौशल्य असावं. पक्ष पळवला, चिन्ह पळवलं, पवार साहेबांना चौऱ्याऐंशी वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये हतबल व्हावं लागलं, कारण सगळं घेऊन गेल्यानंतर सुद्धा पवार साहेब मात्र खामक्या कुटुंब प्रमुखासारखे, खामक्या बापासारखे ते लढत राहिले. म्हणून आज जे काही आहे, जी काय हवा आहे महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे शरद पवार. पण त्या शरद पवारांच्या सोबत कोण कोण आहे, मग त्यांच्या विरोधात बोललं पाहिजे, सूड उगवला पाहिजे. कारण टीका टिप्पणी हे एकमेकांवर केल्याशिवाय राजकारणाचं पाणी गरम होणार नाही आणि पाणी तापत राहणार नाही. पण पाणी इतकं तापलं इतकं तापलं की चटके बसायला लागले आणि आता मिशा काढेपर्यंत आले. याच्यात सगळ्यात मोठं दुर्दैव लपलेलं आहे. मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय आणि जय भीम सुद्धा. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही आम्ही कनेक्ट राहण्यासाठी पुरोगामी परिवर्तनवादी विचार आणि धर्मनिरपेक्ष भाषा आणि जातीअंताची लढाई हे सत्यशोधक विचाराची माणसंच करू शकतात. क्रांतीचं बीज तेच रोवू शकतात. ते रोवण्याचं काम आपल्याला करायचंय, म्हणून फॉलो करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी चर्चा या गोष्टीसाठी करतोय, अजित पवारांनी रोहित पवारांना किंवा त्यांचे अजून दुसरे कोण बंधू आहेत ते प्रचारामध्ये टीका करतायत आणि टीका करत असताना इतक्या टोकाची टीका करतायत की ती आत्ता लोकसभेच्या निवडणुकांमध्ये गाजतीये. ती टीका गाजतीये नाही तर अजित पवारांना रोहित पवारांची टीका कदाचित झोंबली असावी, म्हणून रोहित पवारांनी जी काही टीका केली ती अजित पवारांना जिवारी लागली. म्हणून बेट्यानो, तुम्ही आज काय बोलायचं ते बोला, काय तुम्हाला बोलून घ्यायचं टीका करायची ते करा, परंतु नंतर नाही अजित पवारांनी तुम्हाला तुमची जागा दाखवली नाही, जर तुम्हाला धडा शिकवला तर मिशा काढेल. त्याच्यावर रोहित पवारांचे जे वडील आहेत राजेंद्र पवार साहेब, त्यांनी मिश्किल पद्धतीनं सांगितलं खरं तर, आणि ते वास्तव पण आहे, आपल्या राज्यात देशात जेवढे लोक मिशा ठेवतात तेवढीच लोक मिशा काढतात सुद्धा, आणि मिशा ठेवणं किंवा काढणं हा ज्याचा त्याचा ऐच्छिक अधिकार आहे. राजेंद्र पवार साहेबांनी सुद्धा तेच सांगितलं की मिशा ठेवायची की काढायची हा ज्याचा त्याचा प्रश्न जरी असला तरी मिशा ठेवायला लावलं किंवा काढायला लावणं हा सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि जर अजित पवार त्या भाषेत बोलत असतील तर हरकत नाही, आम्ही इथंच आहोत, आम्ही कुठं जाणार नाही. काय आम्हाला शिक्षा करायची किंवा धडा शिकवायचा आहे किंवा जी काय अजित पवारांना करायचंय ते अजित पवारांनी करावं, याचं ओपन चॅलेंज त्या ठिकाणी राजेंद्र पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि ही गोष्ट ज्यावेळेस अजित पवार बोलून गेले, अजित पवार नेहमी बोलतात, तर राजेंद्र पवार साहेबांनी आठवण करून दिली. त्याच वेळेस अजित पवार बोलले की तुम्हाला मानवर काढायला सुद्धा संधी मिळणार नाही, म्हणजे मानवर करू देणार नाही कुणाला, शरद पवार साहेबांसहित अजित पवार साहेबांच्या विरोधात जेवढी कोणी माणसं आहेत तेवढ्यांना. काय वाटलं असेल पवारांच्या ह्याच्यामध्ये, तर मिश्किलपणे त्या ठिकाणी राजेंद्र पवार साहेब म्हणाले, ठीक आहे, काही अडचण नाही, तुम्ही ज्यावेळेस अजितदादा धरणात मुतण्याचा विषय घेतला होता त्यावेळेस सुद्धा आम्ही खाली मान घातलीच होती की आता खाली मान किती वेळेस घालायला लावता. राजेंद्र पवार तिथंच नाही थांबले, ते अजून पुढे जाऊन म्हणले, अजितदादा पहाटेची शपथ ज्या वेळेस तुम्ही घेतली होती त्यावेळेस सुद्धा मान खालीच गेली होती. म्हणजे राजेंद्र पवार साहेबांना असं म्हणायचंय की अजित पवार साहेबांमुळं पवार कुटुंबाची आणि खानदानाची मान सतत खालीच जाते. अजित पवारांनी रोहित पवार आणि इतरांना तुमचं बघून घेतो, तुम्हाला मान त्या ठिकाणी वर सुद्धा करता येणार नाही अशी अवस्था करून टाकतो, किंवा तुम्हाला जर नाही धडा शिकवला तर मिशी काढतो. ज्या भाषेत अजित पवार इतर पवारांना कदाचित धमकी वजा बोलले असतील त्याच्यामुळं राजेंद्र पवार साहेब अजून त्याच्या पुढे जाऊन म्हणले, म्हणजे राजेंद्र पवार पहिल्यांदा तर म्हणले तुम्ही धरणात मुतले आणि जी काय पवाराची इज्जत गेली, शेवटी आत्मक्लेश करावा लागला अजित पवारांना, विसरू नका, महाराष्ट्र विसरलेला नाही. तसंच पहाटेची शपथ अजित पवारांनी ज्यावेळेस घेतली त्यावेळेस व्ही पवारांनी मान खालीच घातली होती ना, अजून किती धमकवणार. ते म्हणले हे दोनदा मान खाली घातलीच पवारांची अजितदादांनी, तिसऱ्यांदा सुद्धा दुपारी शपथ घेऊन त्या ठिकाणी मान खाली घातली. राजेंद्र पवार साहेबांना जे मेसेज द्यायचा होता ते त्यांनी बरोबर दिला. ते तिसऱ्यांदा अजून म्हणाले की आता तुम्ही रात्री जरी काही कांड केलं किंवा काही एखादी घटना केली किंवा शपथ घेतली तरीही कदाचित आम्हाला मान खाली घालावी लागली तरी आमची मान सतत खालीच होते, म्हणजे आमची मान उंचावेल असं अजितदादा काहीच करत नाहीत आणि अजितदादांना काय करायचंय ते करावं, आम्ही इथंच आहोत. मित्रांनो, हे चाललंय आता शीतयुद्ध पवार विरुद्ध पवारांचं. पवारांच्या जेवढ्या सुना आहेत तेवढ्या सुना सुद्धा म्हणतायत आम्ही तरी लग्न करून या कुटुंबात आलोय पवारांच्या. मग ते राजेंद्र पवारांच्या पत्नी असतील, शरद पवार साहेबांच्या असतील किंवा सगळ्या पवारांच्या असतील, परंतु सुप्रिया सुळे तर ओरिजिनल पवार आहे, कारण ती शरद पवार साहेबांची कन्या आहे. पवारांचा खरा डीएनए कोण असेल तर सुप्रिया सुळे असतील. मग जे काही अजित पवारांनी वाद लावलाय, किती दिवस लेकीला किंवा बाहेरच्यांना तुम्ही निवडून दिला देणार, आता घरातल्या पवारांच्या सुनेला निवडून द्या. मग त्याच्यावर ही सगळी टिप्पणी आली. मग पवारांचीच एक सून म्हणाली, आम्ही तर बाहेरून आलेल्या मुली आहोत पण पवारांच्या सुना आहोत, खरा डीएनए पवारांचा तर सुप्रिया सुळे. सगळे पवारांच्या घरातले सगळे हे सुप्रिया सुळेंच्या पाठीशी असल्यामुळं कदाचित अजित दादा अस्वस्थ आहेत. पण मित्रांनो, एका मोठ्या नेत्याने महाराष्ट्राचे सगळे सूत्र हातात असलेल्या, कारण आता अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, ग्रेट नेते आहेत, बारामतीमध्ये तर ते ताकदीनं निवडणुकीसाठी सामोरे जातच आहेत. पण या सगळ्या गडबडीमध्ये, या सगळ्या धांदलीमध्ये ते आपण काय बोलतोय कदाचित हे विसरलेले असावेत. आणि महाराष्ट्रातील एक तरुण वर्ग, एक मोठी तरुणाई अजितदादांकडे आशेने पाहत असताना अजितदादांनी मिशा काढतो इथपर्यंत बोलणं हे कदाचित प्रत्येकाला आश्चर्यकारक आहे. परंतु लोकसभेची निवडणूक ही एकमेकाचं राजकीय टीका टिप्पणीच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये, एकमेकाचं राजकीय वस्त्रहरण करण्याच्या सगळ्या गडबडीमध्ये आपण कुटुंबा कुटुंबामध्येच भांडणं लावून एकमेकाच्या मिशा काढण्यापर्यंत आलो. पंत मात्र तिकडे यशस्वी झाले. पंतांनी तुमच्या कुटुंबामध्ये वाद लावला आणि नामा निराळे झाले. हा महाराष्ट्र आहे सध्याचा. तो पुरोगामी महाराष्ट्र आठवा आणि आजचा पंतांचा महाराष्ट्र आठवा. याच्यापेक्षा तुम्हाला परत पुरोगामी महाराष्ट्र करण्यासाठी नेत्यांनी आता विचार केला पाहिजे. आपण काय बोलतो, आपण काय वागतो आणि आपण काय चर्चा करतो. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.